नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana Stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डायरेक्ट कापडावरती आपण या ठिकाणी आज बोटनेक ब्लाऊजचं कटिंग पाहणार आहोत. बऱ्याच जणींना बोटनेक ब्लाऊज कापडावरती कटिंग करायला जमत नाही, त्यासाठी मी इथे या फॅब्रिकचा आणि अस्तरचा पिसाचा वापर करणार आहे. आणि हे जे मेजरमेंट आहे ते माझ्या क्लायंटचं आहे. या मेजरमेंटनुसार मी इथे त्यांचं कटिंग करून घेणार आहे. तर बघा, आता इथे जे मेजरमेंट मला मिळालेले आहे त्यानुसार मी हा कपडा डबल फोल्ड ठेवलेला आहे. तर उंची आहे 13, 13मध्ये 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर मग मी इथे 1 इंच एक्स्ट्रा घेत आहे. पहा, इथे 14 घेतलेलं आहे. आता त्यानंतर बगल 6.5ची आपल्याला इथे घ्यायची आहे आणि इथे आपल्याला एक सरळ लाईन टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपलं शोल्डर एकदा सरळ लाईनमध्ये घेणार आहोत आणि शोल्डर किती आहे ते चेक करूयात. तर आपलं शोल्डर आहे या ठिकाणी 15, तर 15च्या अर्ध 7.5 येतं. तर मग बघा, इथे मी 7.5 वरती एक खूण केलेली आहे. याही ठिकाणी मी 7.5 वरती खूण करून घेणार आहे आणि त्यानंतर इथे एक सरळ लाईन टाकून घ्यायची आहे आपल्याला. तर इथे बघा, इथे अर्धा इंच आपल्याला आत घ्यायचं आहे आणि इथे अशी तिरकी लाईन टाकायची आहे. म्हणजे हा जो भाग आहे तो आपल्या बगलेसाठी भाग आहे. तर बघा, आता इथे आपल्याला छातीचा चौथा भाग काढायचा आहे. छाती आहे 31, 31 अर्ध किती होतं ते पाहूयात. अर्ध होतं 15.5, 15.5चं अर्ध इथे करायचं आहे 7.75. तर बघा, इथे 7.75 वरती खूण करायची आहे आणि पाऊण इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. त्यानंतर 2 इंच शिलाई मार्जिन. बघा, आता तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगते. बघा, इथे 7.75 इथे आलं, 0.75 इंच हा मधला गॅप आणि त्यानंतर 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आता कंबर आपल्याला घ्यायचं आहे. तर बघा, आपलं कंबर आहे या ठिकाणी 25, 25च्या अर्ध 12.5, 12.5च्या अर्ध 6.25 येतं. 6.25मध्ये आपण 3 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, 9.25. तर इथे 9.25चं कंबरची घडी घेतलेली आहे. बघा, 3 इंच मी एक्स्ट्रा घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला अशी तिरकी लाईन टाकून घ्यायची आहे. पहा, या ठिकाणी मी इथे तिरकी लाईन टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे बगलेचा आकार काढून घेऊया. तर मी इथे बगलेचा आकारही लगेच काढून घेतलेला आहे. व्यवस्थित काढून घ्यायचा आहे आपल्याला. पहा, इथे या पद्धतीने मी व्यवस्थित काढून घेतलेला आहे. आता इथे शोल्डर आहे 3 इंच. त्यानंतर आपल्याला इथे अर्धा इंच डाऊन घ्यायचं आहे. शोल्डर डाऊन मी अर्धा इंच घेतलेलं आहे. तर बघा, इथे आपला आता गळा बनवायचा आहे. तर हा गळा आहे 3.5 इंचाचा. मी इथे 3.5 इंचानंतर 10 इंचाचा एक गळा घ्यायचा आहे. दोन्हीवरती आपल्याला सरळ लाईन टाकून बॉक्स करायचा आहे. तर पहा, इथे मी बॉक्स करून घेतलेला आहे. आता इथे एक गोल आकार आपण देणार आहोत गळ्याला आपल्या. या पद्धतीने मी इथे एक गोल आकार देऊन घेत आहे.
असा आपल्याला इथे गोल आकार द्यायचा आहे. त्यानंतर वॉटर ड्रॉपचा आकार मी इथे देणार आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही वेगळा आकार देऊ शकता. प्रत्येकाला जो आपल्या चॉईसनुसार आवडेल तो त्यांनी आकार द्यायचा आहे. प्रत्येकाची चॉईस मात्र वेगळी असते. तर बघा इथे प्रत्येकाच्या चॉईसनुसार मी इथे हा जो गळा आहे तो इथे घेतला आहे. माझ्या कस्टमरला हाच गळा आवडलेला होता तर मी हा वॉटर ड्रॉपचा गळा घेतलेला आहे. बघा हा डबल फोल्ड कपडा मी फक्त कट करणार आहे. ज्या ठिकाणी जॉईंट आहे तो डबल फोल्ड कपडा म्हणजे हा पाठीचा भाग आपला तयार आहे इथे. तर बघा इथे मी आता पाठीचा भाग जो आहे आपला रेडी झालेला आहे. कटिंग करते. नेहमी मी दोन्ही भाग एकत्र कटिंग करत असते. तर या ठिकाणी एकत्र मला कटिंग बोटनेकमध्ये एकत्र कटिंग जमत नसल्यामुळे मी इथे बॅक पार्ट वेगळा कट केलेला आहे आणि फ्रंट पार्ट वेगळा कट करणार आहे. त्यासाठी बघा इथे फॅब्रिक रेडी करून घ्यायचं आहे. त्यानंतर हा जो भाग आहे ॲज it is जशास तसा ठेवायचा आणि शोल्डर बघा इथे 1.5 मी कमी करणार आहे. आपले पहिले 7.5 होतं तर आपण आता 6 घेतलेलं आहे. शोल्डर बघा इथे मी सरळ एक लाईन टाकून घेतलेली आहे. या ठिकाणी हा जो भाग आहे असा इथे सरळ ठेवायचा आणि आपल्याला नंतर इथे बाकीचे भाग जे आहेत राहिलेले ते पूर्णपणे जशास तसे ड्रॉ करून घ्यायचे आहेत. तर बघा इथे पूर्ण भाग मी जशास तसे ड्रॉ करून घेत आहे. इथे या पद्धतीने मी ड्रॉ करून घेणार आहे. तर पहा या अशा प्रकारे मी इथे ड्रॉ करून घेतलेला आहे. हा खालचा भाग जितकी हाईट होती तितका घ्यायचा. त्यानंतर हा जो भाग आहे बघा इथे आपल्याला सरळ इथे खून करून घ्यायची आहे आणि त्यानंतर 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आपलं पॅटर्न काय आहे ते ठरवून आपण किती इंच एक्स्ट्रा घ्यायचं ते ठरवायचं. कटोरी आहे, फोर टक्स आहे किंवा प्रिन्स आहे. तर माझं पॅटर्न जे आहे ते मी इथे या पद्धतीने घेतलेलं आहे. इथे बघा अशी खून करून घ्यायची आहे आणि इथे अर्धा इंच अजून पुढे घेतलेलं आहे, म्हणजे इथे अजून थोडीशी तिरकी लाईन आपली तयार झालेली आहे बगलेला. तर इथे बगलेचा आतला जो शेप असतो तो मी इथे कटिंग करून घेणार आहे. पहा इथे आतला जो भाग आहे तो इथे आपल्याला ड्रॉ करून कटिंग करून घ्यायचा आहे. तर पहा आता इथे जो भाग आपला गळा आहे तो 6 इंचाचा आहे. तर 6 इंचावरती मी एक खून करून बॉक्स करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला फ्रंटचा जो नेक आहे तो ड्रॉ करायला सोपं जाईल. तर पहा इथे आता 4 आणि 3ची मी क्रॉसपट्टी टाकून घेणार आहे. 4 आणि या ठिकाणी 3 इंचाची आपल्याला क्रॉसपट्टी टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर क्रॉसपट्टीचा शेप आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तर मी ते क्रॉसपट्टीचा शेप जो आहे जशास तसा जसा असतो तसा ॲक्युरेट शेप मी इथे देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला छातीचा 10वा भाग इथे घ्यायचा आहे बघा. त्यानंतर वरती 2.5 इंच सरळ जायचं, इथेही 2.5 इंचाची आपल्याला खूण करायची त्यानंतर इथेही 2.5 इंचाची खूण करायची आहे आणि इथपासून 2.5 इंच तिरकं खाली यायचं आहे. बघा इथं या पद्धतीने तिरकं खाली आलेली आहे. त्यानंतर हे दोन जे टक्स राहिलेले आहेत ते आपण देऊन घेणार आहोत. तर हा जो टक्स आहे तो 2.5 इंचावरती घ्यायचा आहे, पण थोडासा तिरका असा घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो एक राहिलेला टक्स आहे तो याच्या समोरासमोर आला पाहिजे, जो अगोदर घेतला होता त्याच्या समोरासमोर, आणि या पद्धतीने हा टक्स आलेला आहे. आता याचं आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा आता मी याचं कटिंग करून घेणार आहे. पहा इथे बगलेचा भाग आपल्याला आतल्या साईडचा कट करायचा आहे. बघा या ठिकाणी मी हा आतला भाग जो आहे तो ॲज it is cut करून घेत आहे. त्यानंतर खालचा बॉटमचा भाग कट करून घेऊयात, म्हणजे आपली क्रॉसपट्टी आपल्याला बाजूला काढता येते आणि फोर टक्सचा जो मधला भाग आहे तो जशाच तसा आपल्याला इथे ठेवायचा आहे. तर बघा क्रॉसपट्टी मी बाजूला करून घेतलेली आहे. त्यानंतर हा फोर टक्सचा पॅटर्न जो आहे तो बाजूला करून घेऊया. तिथे क्रॉसपट्टी जी आहे दोन्ही एक समांतर होत्या त्या वेगळ्या करून घेऊयात आपण. आता इथे बघा मी हा जो पॅटर्न आहे तो कट करून घेतलेला आहे. आता त्यानंतर इथे टक्स टाकायचे राहिलेले आहेत. इथं हा भाग जो आहे तो अगोदर वेगळा करून घेऊयात आणि नंतर आपण इथे टक्स टाकून घेणार आहोत. गळा अगोदर कट करून घेऊयात किंवा गळा नंतरही कट केला तरीही चालतो. तुमच्या हाताला जे सोयीस्कर वाटेल ते तुम्ही कट करून घ्यायचं अगोदर. तर बघा इथे हे टक्सचे जे पॉईंट आहेत ते मी इथे कट करून घेणार आहे, म्हणजे मग आपल्याला टक्स मारायला सोपं जातं. तर बघा आता इथे स्लीव्ज कटिंग करून घेणार आहे मी. स्लीव्ज आहेत 3 इंचाच्या, ते 1.5 इंच फोल्डिंगसाठी घेणार आहे मी. इथे एक्स्ट्रा म्हणजे अर्धा इंच शिलाई 1 इंच फोल्डिंग या पद्धतीने घेणार आहे. तर 1.5ची इथे खूण केलेली आहे. या पद्धतीने इथे बाहीचा आकार मी लगेचच काढून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने मी इथे बाहीचा आकार घेतलेला आहे. तर आपण दंडघेर चेक करून घ्यायचा आहे. दंडघेरानंतर 2 इंच एक्स्ट्रा आणि या पद्धतीने मी कटिंग करून घेतलेलं आहे. बघा अगोदर पाठीमागचा भाग आपल्याला इथे कट करायचा आहे, नंतर फ्रंटचा भाग इथे आपण कट करून घेऊयात. बघा इथे मी दोन्ही भाग कट करून स्लीव्ह पूर्णपणे कटिंग करून घेतलेली आहे. आता हा जो पिसाचा भाग आहे तो बघा काट आहेत याला, ते खालच्या साईडला मी घेणार आहे कमरेच्या. आणि इथे बघा आता अस्तर ठेवून घेतलेलं आहे. या पद्धतीने मी इथे अस्तर ठेवून घेतलेलं आहे आणि हा भाग जो आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. अर्धा ते 1 इंच फॅब्रिक जे आहे पिसाचं एक्स्ट्रा हवं आहे, कारण स्टिचिंग करताना प्रॉब्लेम येऊ नये त्यासाठी अर्धा ते 1 इंच पिसाचं फॅब्रिक एक्स्ट्रा घेणं गरजेचं आहे अस्तरच्या फॅब्रिकपेक्षा. तर इथे बघा खालच्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा सोडलेला आहे. त्यानंतर सेम जशाच तसं मी इथे कटिंग करून घेणार आहे. बघा इथे या पद्धतीने मी इथे कटिंग करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे फोर टक्सचं पॅटर्न जे राहिलं होतं ते कटिंग करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि नंतरच कटिंग करायचं. कटिंग करायला जास्त घाई करायची नाही. जसं व्यवस्थित आपलं आहे का ते अगोदर चेक करा आणि नंतरच मग आपण कटिंग करून घेऊयात. तर पहा आता इथे मी हा जो भाग आहे तो कट करून घेणार आहे. हा भाग जो उरलेला आहे तुम्ही स्लीव्हसाठी वापरू शकता, पण इथे कस्टमरला जे डिझायनर स्लीव्ज करायचे आहेत त्यासाठी त्यांनी वेगळा एक पीस दिलेला आहे मला. सेम याच प्रकारचा पीस आहे. बघा हे सगळे पॅटर्न कटिंग करून झालेले आहेत आपले. आणि जो 3 लेयर आपल्याला आंब्रेला स्लीव्ज करायच्या आहेत कस्टमरच्या, त्याच्यासाठी हा त्यांनी दुसरा अजून एक पीस दिलेला आहे. याच्यामध्ये मी 3 लेयर करणार आहे. जर याचाही व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला याचाही व्हिडिओ दाखवेल. श्री स्वामी समर्थ.